कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथील ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवकाचे नेमणूक करण्याबाबत तसेच योजना राबवणे व इतर गोष्टींकडे दुर्लक्ष झाले असल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष श्रीकांत पवार यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. याबाबत गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की ग्रामपंचायत सदस्य प्रणिता श्रीकांत पवार यांच्यासह अन्य 5 सदस्यांनी ग्रामरोजगार सेवकाची नेमणूक करण्याबाबत सांगूनही अद्याप ही नेमणूक झाली नाही. त्यामुळे मनरेगा योजनेतून मिळणाऱ्या जनावरांचा गोठा, सिंचन विहीर या योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. गावच्या विकासाबाबत केवळ कागदपत्रे ठराव घेऊन त्यांची अंमलबजावणी केली नाही. या योजनेसाठी नागरिकांनी केलेल्या अर्ज प्रोसिडिंगला न घेता मनमानी पद्धतीने नावे घेतली आहेत. याबाबत वेळोवेळी कल्पना देऊन बदल झाला नाही. शिवाय समाधानकारक अशी उत्तरे दिली जात नाहीत, असे आशयाचे निवेदन कवठेमहांकाळ गटविकास अधिकारी, पोलीस स्टेशन कवठेमहांकाळ, ग्रामपंचायत कुची यांना देण्यात आले आहे. यासाठी मंगळवार दिनांक 21 रोजी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष श्रीकांत पवार यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.